अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज सिद्ध को सिद्ध आदि दत्तात्रय सद्गुरु स्वामी Gagangiri maharaj की जय. वाघ पाहून सेवक बेशुद्ध झाला. दाजीपूरच्या अरण्यामध्ये राजाराम दळवी परमपूज्य महाराजांची मनोभावे सेवा करू लागले. अरण्यामध्ये वाघांचा सुळसुळाट असल्यामुळे राजारामांच्या मनातून वाघाचे भय मात्र जाईना. महाराज तपसाधना करण्यासाठी पाण्याच्या तळ्यात जाऊन बसत, तेव्हा राजाराम दळवी एकटेच असायचे. मी एकटाच असताना जर मला वाघाने खाल्ले तर काय, मला कोण वाचविणार, असे भययुक्त विचार सदैव त्यांच्या मनात येत असत. एकदा नेहमीप्रमाणे स्वामी तप साधनेसाठी गेल्यावर राजाराम दळवी एकटेच बसले होते. अकस्मात त्यांना आपल्यासमोर अगदी जवळ एक वाघ बसलेला दिसला. वाघास पाहून राजाराम अतिशय भयभीत झाले. त्यांची बोबडी वळली. वाघ वाघ म्हणत ते जागीच बेशुद्ध झाले. थोड्या वेळाने ते शुद्धीवर आले. समोर पाहतात तर काय, वाघ नसून त्यांच्यापुढे महाराज बसले होते. ते महाराजांना म्हणाले, आता माझ्यासमोर एक वाघ बसलेला होता. त्याला पाहून माझी दातखिळी बसली व भीतीने मी जागीच बेशुद्ध झालो. राजारामाचे बोलणे संपल्यावर महाराज म्हणाले, अरे बाबू, तो वाघ म्हणजे मीच होतो. मीच वाघाचे रूप धारण केले होते. महाराजांचे बोल ऐकून राजारामास आश्चर्य वाटले व महाराज वाघाचे रूप घेऊ शकतात हे समजले. महाराजांच्या अलौकिक तपसामर्थ्याची हळूहळू राजारामाला जाणीव होऊ लागली. राजारामाच्या मनातील वाघाविषयीचे भय आता पूर्णपणे निघून गेले होते. अरण्यामध्ये एकटेच फिरत असताना अनेकदा त्यांच्या आजूबाजूने वाघ येऊन जाई, परंतु तो वाघ म्हणजे स्वयं महाराज असावेत असे त्यांना वाटे. स्वामींच्या सानिध्यात असलेल्या राजारामास जवळ येणाऱ्या खऱ्या वाघाचे भय वाटेना व वाघ देखील राजारामास कोणताच उपद्रव देत नसे. लाभता श्री गुरुचरण झाले निर्भय ते मन, मग कैसे जातील प्राण होता कृपा तयांची.